नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायचं आहे अभ्यास मित्र परिवारामध्ये मी नेहा सावंत तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. पाहायचं आहे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी एक अमेझिंग न्यूज आणि ती आहे नवीन भरतीची न्यूज. एका नवीन भरतीची जाहिरात आलेली आहे आणि ती कशाची आलेली आहे तर पाहायचं आहे लेखा व कोषागार भरती 2025ची. नागपूर विभागामध्ये आपल्याला ही भरतीची जाहिरात आलेली आहे. एकूण जागा आपल्याला इथे समोरच दिसून जात आहे, 56 जागा आहेत आणि ह्या भरतीविषयी जे ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आहे पात्रतेबद्दल, परीक्षा पद्धतीबद्दल हे सर्व आपण इथे पाहणार आहोत. येस, आणि आपल्या अभ्यास मित्रमध्ये लेखा व कोषागार भरतीची आपली ही जी रेकॉर्डेड बॅच आहे ही तुमच्यासाठी अवेलेबल आहे, हे मी तुम्हाला अगोदरच सांगते आहे. येस, तुम्ही पुढे सर्व नोटिफिकेशन बघणार आहात आणि त्या सर्व नोटिफिकेशनची मध्ये तुम्हाला जे जे काही दिसणार आहे ह्या सगळ्याची तयारी करून घेण्यासाठी आपल्याकडे ही बॅच आहे. अभ्यासक्रमानुसार सगळे रेकॉर्डेड लेक्चर आहेत. कोर्सची व्हॅलिडिटी किती आहे, 6 महिन्यांची असणार आहे. ठीक आहे, मार्गदर्शक आहेत Chaitanya sir, Harshali ma'am, Maruti sir, Pooja ma'am आणि नेहा मॅम. ठीक आहे, हस्तलिखित नोट्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. वॉच टाइम तुम्हाला किती असणार आहे या रेकॉर्डेड बॅचचा, अनलिमिटेड टाइम्स तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि ह्याची फीज किती आहे बघा, मुळात त्याची फीज आहे 1499 रुपये, परंतु आपण सुरुवातीच्या विद्यार्थ्यांसाठी ही 1199 रुपयामध्ये देणार आहोत. या बॅचबद्दल काहीही डाऊट्स असल्यास ह्या नंबरवरती फोन करायचा आहे. चलो let's go to our आपल्या नोटिफिकेशनकडे आपण जाऊयात. तर बघायचं आहे नोटिफिकेशन कसली आलेली आहे, तर इथे वरच आपल्याला दिलेला आहे सह संचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय. ह्याच्यामधून आपल्याला काय कळतं आहे, कशाची आहे लेखा व कोषागार. तुम्हाला ऑथेंटिसिटी कळत असेल ह्या लेक्चरची, कारण तुम्हाला डिरेक्टली नोटिफिकेशन वरूनच ह्याची इन्फॉर्मेशन सगळी मिळत आहे. मग पाहायचं आहे आपल्या पोस्टचं नाव काय आहे, कोणत्या पोस्टसाठी आपण आपली ही भरती आहे. तर बघा इथे दिलेला आहे कनिष्ठ लेखापाल, बरोबर आहे. कोणता आपली पोस्ट आहे, कनिष्ठ लेखापाल ही पोस्ट आपल्याला इथे दिसून येते आहे आणि ह्याच्यासाठी आपली ही परीक्षा होणार आहे. येस, मग ह्याच्यासाठी जागा किती आहे, टोटल जागा किती आहेत, तर एकूण पद विद्यार्थी मित्रांनो बघा 56 पद आहेत एकूण, आणि ती ही कॅटेगरीनुसार आपल्याला इथे डिवाइड करून त्यांनी एकदम व्यवस्थित दिलेली आहेत. मी तुम्हाला सांगते, पाहायचं आहे तर जे राखीव गट आहेत म्हणजेच बघायचं आहे SC आणि ST यांसाठी बघा 6 आणि 3 अशा आपल्याला जागा इथे दिसून येतात. त्याप्रमाणे कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे जागा दिसून येणार आहेत. बघायचं आहे NTB, NTC साठी म्हणजे NT, NTB, NTC. बघा, हे ए आहे, NT 2, मग NTB साठी 2 आहे, NTC साठी आहे. येस, अशा पद्धतीने आपण समजा एकंदरीत पाहिलं तर बघा, ओपनला इथे 19 जागा आहे आणि ह्या पद्धतीने कॅटेगरी वाईज समजा आपण बघितलं, अशा कॅटेगरी वाईज बघून ही टोटल 56 जागा आपल्याला इथे मिळत आहे. आणि हे कशाचं आहेत? नागपूरसाठी आहेत. कोणत्या कोणते विभाग ह्याच्यामध्ये येतात हे पण लक्षात घ्या. तर नागपूर विभागामध्ये वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर ह्या विभागांचा इथे समावेश आपल्याला होताना दिसत आहे. मग विद्यार्थी मित्रांचा हा प्रश्न असू शकतो की फक्त नागपूरमधलेच आपले जे विद्यार्थी आहेत किंवा नागपूरमधली जी जनता आहे तेच हे फॉर्म भरू शकतात का? तर असं काहीही नाही आहे. पहा, नागपूर विभागामध्ये ह्याचं कार्य असणार आहे, कार्यालय ह्याचं नागपूर विभागामध्ये असणार आहे, परंतु फॉर्म्स तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठूनही भरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर तुम्ही बाकी बघितलात तर बाकी कॅटेगरीनुसार सुद्धा तुम्हाला इथे विभाजन दिसून येत आहे. सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, बरोबर आहे, अनाथ, दिव्यांग ह्यांसाठी सुद्धा हे क्लासिफिकेशन तुम्हाला इथे दिसून येईल. असा करून एकंदरीत जागा आपल्याला 56 आहेत आणि कनिष्ठ लेखापाल ही पोस्ट आहे. सो आता पदसंख्या आणि पद ह्याविषयी तुम्हाला समजलेलं आहे. विद्यार्थी मित्रांना पहिलं कुतूहल जे असतं ते असतं वेतनाचं, म्हणजेच काय आहे? सॅलरीचं. तर बघायचं आहे वेतन स्तर काय असणार आहे? S10 वेतन स्तर आहे, म्हणजेच किती? 29,200 ते 92,300. बघा, रेंज पण मोठी आहे. 29,300 200 जेव्हा मी म्हणते तेव्हा ती असते बेसिक सॅलरी. काय असते? Basic salary. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट अलाउन्सेस वगैरे वाढून नाही म्हटलं तरी मिनिमम 35,000 पर्यंत ही सॅलरी तुम्हाला बेसिक 29,200 आहे, 35-40 पर्यंत तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी इथे असणार आहे. ओके, चलो then next part आपण बघूयात. आपण पद पाहिली, पदसंख्या पाहिलं आणि पदवेतन पाहिलेलं आहे. आता इथे पाहायचं आहे तर आपल्याला हे फॉर्म्स भरण्यासाठीचे जे काही इम्पॉर्टंट डेट्स आहेत ह्या डेट्सकडे आपण आता इथे पाहूयात. मग पाहायचं आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी कधी आहे, तर बघायचं आहे 10 तारखेला म्हणजे 10 जानेवारी 2025 ला सकाळी किती वाजल्यापासून आहे, 10 वाजल्यापासून आपल्याला इथे ओपन होणार आहेत आपली वेबसाईट जी आहे ती. आणि कधीपर्यंत आहे तर 9 फेब्रुवारीपर्यंत, ऑलमोस्ट एक महिना आपल्याला कालावधी मिळत आहे. त्यामुळे अगदी शेवटच्या तारखेपर्यंत फॉर्म भरण्यासाठी थांबू नका, ठीक आहे. मग अगदी 23 वाजून 59 मिनिटांपर्यंत आपल्याला इथे वेळ दिसून येत आहे. ठीक आहे, चला पाहायचं इथे 1 आणि 9 थोडेसे कन्फ्युजिंग आपल्याला दिसत आहेत, त्यामुळे आपण 23:51 पकडूयात, अगदी कमीत कमी पकडूयात. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे हा शेवटच्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तेव्हाच आहे, म्हणजेच 9 तारखेलाच आपल्याला इथे दिसून येत आहे. येस, मग बघायचं आहे प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे हे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यास येईल. म्हणजेच काय आहे, परीक्षेच्या काही दिवस आधी तुम्हाला तिथे हॉल तिकीट अवेलेबल होईल, त्याचा काही डेफिनेट डेट त्यांनी इथे दिलेली नाही आहे आणि परीक्षा दिनांक सुद्धा डेफिनेटली दिलेली नाही आहे. ती साधारणतः नंतर विद्यार्थी संख्या वगैरे बघून आणि ऑनलाईन सेंटर्स किती अवेलेबल आहेत ह्याच्यावरून नंतर डेट्स ज्या असतात ह्या नंतर डिक्लेअर होताना आपल्याला इथे दिसून येतात. येस, त्यामुळे सगळ्यांनी बघायचं आहे संकेतस्थळावरती जाऊनच आपण ह्याचा फॉर्म भरू शकणार आहोत, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म फिलिंग असणार आहे एवढं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. येस, मग आता हे संकेतस्थळ कोणता आहे, कोणत्या वेबसाईटवरती आपल्याला हा फॉर्म भरायला मिळणार आहे, तर इथे बघायचं आहे, इथे आपल्याला दिलेली आहे mahakosh.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. येस, मग पाहायचं आहे उमेदवारांच्या संख्येनुसार आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेतली जाईल. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेलं जो दिनांक आहे, परीक्षेचा दिनांक आहे हा नंतर ठरवण्यात येणार आहे, किती विद्यार्थी मित्र फॉर्म भरतात, किती संकेतस्थळं जी आहेत म्हणजे आपल्या ऑनलाईन संकेतस्थळं जी असतात ती किती अवेलेबल आहे, त्याच्यानुसार सत्र म्हणजे शिफ्ट ठरवले जातात आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या परीक्षेचा दिनांक मिळतो. ठीक आहे, मग आता आपण पाहणार आहोत पात्रता. आता पात्रता अनेक प्रकारची असते. एक असते वयोमर्यादा, की तुम्ही किती एज असल्यानंतर पात्र ठरता आहात. दुसरी असते शैक्षणिक पात्रता, आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये इथे तुम्हाला अजून एक गरजेची आहे ती म्हणजे तांत्रिक पात्रता जी आहे, तांत्रिक अर्हता जी आहे, बरोबर. मग आपण कनिष्ठ लेखापाल ह्या पदासाठी असलेली ही जी शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हता इथे पाहणार आहोत. मग बघायचं आहे विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याला पाहिजे आणि कोणतं संविधानिक विद्यापीठ, ठीक आहे, रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी आपल्याला हवी आहे. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी इथे चालणार आहे, म्हणजे तुमची शैक्षणिक ग्रॅज्युएशन हे शैक्षणिक अर्हता आहे. ठीक आहे, मग पुढे बघायचं तांत्रिक अर्हता काय आहे. मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट, जे नेहमीच आपली स्टँडर्ड टायपिंग टेस्ट जी असते 30 मिनिटं 30 शब्द प्रति मिनिट ही मराठीसाठी. आणि इथे त्यांनी महत्वाचा शब्द आहे किंवा, ठीक आहे, किंवा म्हटलेलं आहे त्यांनी आणि नाही म्हटलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इंग्रजी आणि मराठी दोन्हीही टायपिंग यायला पाहिजे अशातलं नाहीये. त्यांनी काय सांगितलंय, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय प्रमाणपत्र तुम्हाला हवे, ही तांत्रिक अर्हता आहे. आणि ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह पॉइंट काय विद्यार्थी मित्रांनो, मराठी किंवा इंग्लिश असं त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, मग आता आपण शैक्षणिक पात्रता पाहिली, तांत्रिक पात्रता पाहिली, आता आपण वयोमर्यादा म्हणजे वयाची पात्रता काय आहे, लिमिट आहे ते आपण बघूयात. वयोमर्यादा आहे तर हे 19 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंतची ही जी वयोमर्यादा आहे ही खुल्या गटासाठी आहे. कशासाठी? ओपन कॅटेगरीसाठी आपण बघतो, बरोबर, खुल्या वर्गासाठी असलेली आहे. मागासवर्गीय व्यक्तीसाठी काय असणार आहे, 19 पासूनच सुरुवात होणार आहे, परंतु तो 43 वर्षांसाठी असणार आहे. मग हे कशासाठी आहे, मागासवर्गीय गटासाठी, मागासवर्गीय गटासाठी असणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे, दिव्यांग व अनाथ व्यक्तीसाठी, दिव्यांग आणि अनाथ व्यक्तीसाठी काय आहे बघा, स्टार्टिंग लिमिट जे असणार आहे ते 19च आहे, परंतु जे आपल्याला आपण बोलतो ना की मॅक्झिमम लिमिट जे आहे ते मॅक्झिमम लिमिट काय आहे, 45 आहे. कोणासाठी आहे तर दिव्यांगांसाठी आहे आणि अनाथ, दिव्यांग व अनाथ जे आहे त्यांच्यासाठी 45 ह्या म्हणजे वयापर्यंत शिथिलता आपल्याला इथे दिसून येते आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांनी असलेल्या वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणताही अधिकतम असलेली एकच सवलत देण्यात येईल. म्हणजे अशी एखादी व्यक्ती आहे जी मागासवर्गीय सुद्धा आहे, दिव्यांग सुद्धा आहे आणि खेळाडू सुद्धा आहे, असं समजा तिन्ही कॅटेगरीशी बिलॉंग करणारी असेल तर त्याच्यापैकी जी सगळ्यात अधिकतम असेल ती त्यांना दिली जाईल. ओके, म्हणजे जी की दिव्यांग आणि अनाथ व्यक्तींसाठी असलेली अधिकतम आहे. ठीक आहे, मग आपण इथे पात्रता सुद्धा पाहिलेली आहे, कोणती कोणती शैक्षणिक पाहिली, तांत्रिक पाहिली आणि वयोमर्यादा पाहिलं. आता आपण बघणार आहोत परीक्षा शुल्क, ज्याच्यावरती सगळ्या विद्यार्थी मित्रांची थोडीशी नाराजी येऊ शकते आहे, बरीचशी नाराजी येऊ शकते आहे आणि we understand की खूप जास्त फीज आहे, but we don't have options, कारण we don't have option, कारण आपल्याकडे ऑप्शन ठेवलेला नाहीये. बघायचं आहे अराखीव गटासाठी काय आहे, खुल्या वर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 1000 म्हणजे 1000 रुपये काय आहे फॉर्म फी आहे. आणि राखीव वर्गासाठी किती आहे, म्हणजेच मागासवर्गीयांसाठी किंवा इतर कोणत्याही राखीव वर्गासाठी ती 900 रुपये आपल्याला इथे दिसून येत आहे. ठीक आहे, मग बघायचं आहे माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. जे माजी सैनिक आहेत त्यांच्यासाठी परीक्षा शुल्क कशी राहणार आहे, माफ राहणार आहे.
ओके, सो सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे, 10/1/2025 रोजी हे संकेतस्थळ जेव्हा ओपन होणार आहे तेव्हा तुम्ही फॉर्म फिलिंग करू शकता. एक क्विक रिव्हिजन मी तुम्हाला इथे देईन. ह्या क्विक रिव्हिजनमध्ये आपण इथे काय बघणार आहोत, नागपूर विभागासाठी लेखा व कोषागार भरतीची ॲडव्हर्टिजमेंट आपल्याला इथे पाहता आलेली आहे. आणि ह्याच्यासाठी किती आहेत, 56 पदं आहेत. पद संख्या तुम्हाला सांगितलेली आहे. पदाचं नाव काय, कनिष्ठ लेखापाल हे आहे. आणि वेतन किती आहे, 29,200 ते 92,300 हे बेसिक वेतन आपल्याला इथे असणार आहे. येस, त्याच्यानंतर मग आपण काय पाहिलेले आहे, दिनांक पाहिले, संकेतस्थळ 10 जानेवारीला ओपन होणार आहे आणि 9 फेब्रुवारीला ते बंद होणार आहे. तोपर्यंतच तुम्ही फॉर्म फिलिंग आणि तुमचं जे काही फीज भरायचे आहे ते ह्या तारखेदरम्यान करू शकता. आणि शैक्षणिक अर्हता कोणतीही ग्रॅज्युएशन राहणार आहे, परंतु संविधानिक विद्यापीठातून असलेलं ग्रॅज्युएशन राहणार आहे. त्याच्यानंतर तांत्रिक अर्हता आहे, एकतर मराठी किंवा इंग्रजी टायपिंग. मराठी टायपिंग असेल तर 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी असेल तर 40 शब्द प्रति मिनिट. त्याच्यानंतर मग आपण पाहिलं वयोमर्यादा काय आहे, ओपन गटासाठी 19 ते 38, मागासवर्गीयासाठी 19 ते 43 आणि दिव्यांग आणि अनाथांसाठी 19 ते 45 हे असणार आहे. फीस किती आहे, खुल्या गटासाठी 1000 आणि राखीवांसाठी 900 रुपये फीस आपल्याला इथे राहणार आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व जे लेखा आणि कोषागारची जी भरती आहे ह्याची इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याहीपेक्षा तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तुम्हाला आपली ही जी बॅच आहे ह्या बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्की तुम्हाला इथे एक नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवरती फोन करून तुम्ही विचारू शकता. तर हे सेशन मी इथेच थांबवते आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अमेझिंग लेक्चर्स सोबत. तोपर्यंत have a great day and amazing day. Thank you so much and take care.